राज्यातील महानगरपालिका निवडणुकांचा बिगुल वाजला असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने मोठा मास्टर स्ट्रोक खेळलाय. पक्षाने थेट महापालिका निवडणुकांसाठी निवडणूक प्रभाऱ्यांची घोषणा करत तुतारी फुंकली आहे. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी ही अधिकृत घोषणा केली. पुण्याची जबाबदारी खासदार सुप्रिया सुळे, मुंबईची धुरा आमदार रोहित पवार यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. ठाणे, उल्हासनगर आणि मीरा भाईंदरसाठी जितेंद्र आव्हाड, नवी मुंबई आणि पनवेलसाठी स्वतः शशिकांत शिंदे मैदानात उतरणार आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे आणि रोहित पवार, सोलापूरसाठी धैर्यशील पाटील, कोल्हापूरसाठी हर्षवर्धन पाटील, सांगली, मिरज, कुपवाडसाठी जयंत पाटील यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बजरंग सोनवणे, परभणीला फौजिया खान, नागपूरमध्ये अनिल देशमुख निवडणूक रणनीती सांभाळणार आहेत. ज्येष्ठ नेते, खासदार आणि युवा नेतृत्व यांचा मेळ घालत शरद पवारांच्या नेतृत्वाखाली पक्षाने महापालिकांवर वर्चस्व मिळवण्याची तयारी सुरू केली आहे. आता प्रश्न एकच, ही तुतारी महापालिकांच्या रणांगणात किती जोरात वाजणार? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.